हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवसाची सुरुवात आणि व्हिडिओची सुरुवात एकदाच झालेली आहे, डायरेक्ट सोबतच. सहा वाजलेले आहेत आता, पण अजून अंधारच आहे. तर बघा, मी आले होते रानात जरा फेरफटाका मारायला आणि मोटर पण चालू करायची होती. इकडे येऊन बघते तर ते निवांत औषध मारायचं झालंय, निवांत बसले तर इथं. ये इथले कापते तिकडं मंदिरापाशी दत्ताच्या. आता आपण तिकडे जाऊया, काय करतात बघू हळूच. ऊस लय छान आलाय आता, हिरवा हिरवा झालाय सगळा ऊस औषध ही मारल्यामुळे. वा, भिजलेली तर आता लय बहारली भिजली. आता पाचवा का सहावा तोडा आहे बिजलीचा. बघा बिजलीची फुलं कशी झाली ते, कितीही झालेत. चला आता आपण देवाचं दर्शन घेऊ. बिजलीच्या फुलांनी कसं मस्त सजवलेलं आहे. मस्त बुक्काही लावून घेऊ आधी आपण. तो दरवाजा राहत नाही, ते लगेच लागतोय.
हे हे करत नाही राहिला. तर मस्त देवाचं दर्शन घेतलं. आता तुम्हाला इकडे सगळा चिखल कसं काय झाला हो देवाचं मोर कसं आहे. ओ लसूण खुरपायला आलाय का? बघा तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते काय करत बसले ते. औषध मारायला झाले निवांत बसल्यात इथे विहिरीवर. औषध मारत होतं उसाला. इथे इथे पंप ठेवलेला आहे. औषध मारून झालं का हो?
हा.
निवांत बसलाय, घरी यायचं नाही. हा मी लसूण खुरपाय आला का बघून येत्या. आलाय वे? मग कधी सांगायचं तुम्ही? मेथीच लय टाकली आत्यांनी त्यात मीठ. हा ना. काकडीला काही काकडी दिसा नाही आज एक सुद्धा. नेले असतील बहुतेक. तुम्हाला दाखवते आमचा लसूण खुरपाय आलाय म्हणतात, पण आत्यांनी आमच्या त्यात सगळी मेथीच टाकून ठेवली. आता ती मेथी काढायची का काय करायचं काय माहिती. एका एका झाडाला बघ किती फुलं लागलेत हो. आता फुलं चांगली बहरल्यात आहेत. अरे बापरे, सगळी मेथी आता काढावं लागल. आधी उपटायची मेथी मग खुरपायला लागतोय काय ना. लसूण कमी आणि मेथी जास्त दिसते बघा. आत्यांनी सगळी मेथीच टाकून ठेवली लसणात. चला बघितलंय आता, आता लगेच नाही खुरापणार, कारण आधी त्यातली मेथी थोडी मोठी होऊन देते, ती काढते मेथी आणि मग खुरपते, कारण मेथी जाईल तशी बी वायाला नाही तर. बघा लसूण किती छान आलेला आहे माझा लसूण मस्त आलाय, पण त्यात मेथी जास्त असल्यामुळे आता लगेच खुरपणार नाही. आधी ती काढून घेते मेथी त्यातली आणि मग नंतर न खुरपते, कारण जर आता खुरपला तर मेथी सगळी वाया जाईल. आता एवढी टाकली तर ते सगळी संपवते खाऊन आणि मग लसूण खुरपते. तर चला आता मी घरी चालले. आले होते इथं मी हे करायला, मोटर चालू कराय. तसंच म्हणलं ऊस पण बघावर. ऊस ही बघितला कसा आलाय, ऊस चांगला हिरवागार फुटलाय. इथं कारल्याला आमच्या कारली तर लय आले आहेत. काकड्यांचं कसं आता काकड्या संपल्यात, आता कारली बघा सगळीच लोंबकळ येते इकडं इकडं तिकडं. झाडावर असा वेल गेला ना काकड्यांचा, मग लय भारी काय ते कारल्याचा, मग कारली खूप छान येतात, अशी उभी पण मोठी होतात आणि किडत पण नाहीत. आणि जर अशी जमिनीवर खाली असेल तर ती कीड लागते त्याला लगेच, त्याच्यामुळे असे झाडाला असल्यावर किती मोठी होतात इथं. आता काकड्या भेंडी ही संपली आता, आता पार त्याचं वेल हे झाले आहेत, खराब झालं वेल त्याचं बघा. आणि ही काकडी बी बी करायला ठेवली बघा, बी साठी. हो का किती मोठी काकडी झाली, पण त्याचं बी होण्यासाठी आता काकडी ठेवून दिली तशीच. ती का उपटाय लगेच नाही, तोडली नाही लगेच, आणि तोडायची बी नाही लगेच, ती वाळेपर्यंत आता चांगली. तरी पण आहेत बरं का शेंड्या शेंड्याला चांगली आहेत अजून, काकड्या येतात येतं म्हणजे. हो का इकडे फुलं पण आहेत अजून, पण छोटे आहेत आता, खाण्याजोगे नाहीत अजून आलेल्या. ओ चला घरी. हा ओ मोबाईल असला ना हातात अजिबात आवाजच जात नाही. आणि <laughs> मग बायकांना कसं लगेच म्हणतात, ए मोबाईलने आवाज येतोय का, मोबाईल दे फेकटून. आता कसा आवाज जातोय का, <laughs> आता का कसं हसतात.
हा, तुला दगडाने मारू का एकदम?
<laughs> दगडाने हाणचान का खरं, हाणचान दगडाने मारू का म्हणतात, खरं मारतील का. आता मी घरी चालली, हे चालला आता देवाच्या पाया पडायला. चल मी जाते घरी. झाले आता मोटर पण चालू होत नाही का काय माहिती काय झाले मोटरला. तसं तर पाणी मारून घेतले आजी यांनीच, त्याच्यामुळे सगळी कामं आवरलेत. फक्त आता मुलांना सोडवून आलं म्हणजे टेन्शन नाही, बाकी सगळी नाही तर कामं आवरले. तर इथं कपडे भांडी स्वयंपाक, आज लवकरच उठले होते ना त्याच्यामुळे मग सगळं आवरले. हे तर बघा मी घरात झोपले, माझं थोडं डोकं दुखतंय म्हणून. आमचे चण्या आणि मण्या बघा झोपून सुद्धा द्याय नाही, तर पार घरात कुठं कुठं येतं तुम्हाला दाखवते कशी राडा करतात इथं. दिसलं का पार सोफा शेटवर ह्यांचं खेळायला गेलेत पार. झोपून पण देण्यात उड्या मारतात इथं अंगावर. बघा कशी खेळतात तिकडे सोफा शीटवर चढल्यात इथं.